श्री स्वामी समर्थ सर्वांना. घट नक्की कधी हलवावे? या वर्षी नवरात्र एकूण नऊ दिवस नसून दहा दिवसांची आलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाचा भ्रम संभ्रम हा प्रत्येकाला निर्माण झाला आहे की घट अष्टमीला हलवावे की नवमीला की दसऱ्याच्या दिवशी. घट हलवताना पहिल्यांदा कोणत्या दिशेला घट हलवावे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्या वेळेस एखाद्या तिथीचा क्षय होतो त्यावेळेस नवरात्र ही नऊ दिवसाची नसून आठ दिवसांची येते आणि ज्यावेळेस एखाद्या तिथीचा एखाद्या तिथीची वृद्धी होते म्हणजे एखादा एखादा दिवस किंवा एखादी तिथी दोन दिवशी येते, अशा वेळेस नवरात्र ही नऊ दिवसांची नसून दहा दिवसांची असते. आता हे बऱ्याच वेळेला होत असतं, परंतु आपण एवढं लक्ष न देता आपण आपल्या परंपरेनुसार जशा पद्धतीने आपल्या घरात घटाचं विसर्जन ज्या तिथीला केलं जातं आपण ते दरवर्षी करत असतो. तर बघा, यावर्षी एक दिवस तृतीया तिथी ही वाढल्यामुळे यावर्षी नवरात्र नऊ दिवसांची नसून दहा दिवसांची आली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की घट कधी हलवायचे. तर आज तीस सप्टेंबर मंगळवार, आज दुर्गा अष्टमी आहे. आज जरी नवरात्रीचा नववा दिवस असला तरी देखील आज दुर्गा अष्टमी साजरी करायची आहे आणि एक ऑक्टोबरला नवमी तिथी महानवमी असणार आहे आणि दोन ऑक्टोबर या दिवशी दसरा असणार आहे. आता ज्यांच्याकडे घट नवव्या माळी माळीला हलवले जातात त्यांनी नवव्याच माळीला घट हलवायचे आहे. ज्यांच्याकडे दसऱ्याला घट हलवण्याची पद्धत असेल त्यांनी दसऱ्याच्याच दिवशी घट हलवायचे आहे. बघा, जरी व्हिडिओमध्ये तुम्ही वेगळी वेगळी माहिती ऐकत असला तरी देखील पहिल्यापासून आपल्या घरात आपल्या घराण्यात ज्या पद्धतीने देवाची कार्य देवाच्या गोष्टी केल्या जातात त्याच पद्धतीने आपल्याला नवरात्रीतील देखील ही विधी करायची आहे. आता तुमच्या घरात परंपरेनुसार पहिल्यापासून नवव्या माळीला घट हलवले जात असतील तर तुम्ही नवव्या माळीला घट हलवायचे आहे. जर का तुम्ही नवव्या माळीला घट हलवणार असाल तर नववी माळ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी येणार आहे. या दिवशी ज्यांचा उठ्ठा बसता उपवास असेल त्यांनी अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि एक ऑक्टोबर नवव्या माळीला घट हलवून घटाला नैवेद्य दाखवून तळी भरून तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. आता ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल त्यांनी उठ्ठा बसता उपवास हा नवव्या माळीला धरायचा आहे. नवव्या माळीला संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा आहे आणि दशमीच्या दिवशी घट हलवून नैवेद्य आरती करून घट हलवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे.
आता बऱ्याच ठिकाणी अष्टमीचा उपवास केला जातो, कारण नवरात्रीमध्ये दुर्गा अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास नसतात त्यांनी आवर्जून दुर्गा अष्टमीचा देखील उपवास करायचा आहे. मग तुम्हाला जर का दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे असतील तर तुम्ही दुर्गा अष्टमीचा देखील उपवास धरा, नवमीचा उपवास करा आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घटाला नैवेद्य दाखवून घट हलवून उपवास हा सोडायचा आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल. ज्यांना नवव्या माळीला घट उठवायचे आहे, हलवायचे आहे, त्यांनी अष्टमीला संपूर्ण दिवस उपवास करून नवव्या माळीला घट हलवून नैवेद्य पाणी करून तळी भरून उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांना दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे असेल त्यांनी अष्टमीचा उपवास देखील करा, नवमीचा करा आणि दसऱ्याच्या दिवशी घटाला नैवेद्य पाणी दाखवून आरती करून घट हलवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता आज दुर्गा अष्टमी असल्यामुळे आपल्याला बघा आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तुम्ही लवंगाची अर्चनाची सेवा करू शकतात, श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्याचप्रमाणे आज कन्यापूजन करण्याला देखील महत्त्व आहे. अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेचं महागौरीच्या रूपाचं पूजन केलं जातं. तुम्हाला महागौरीच्या स्तोत्राचं मंत्राचं दिवसभर पूजन करायचं आहे, मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी आज कन्यापूजन केलं जातं, बऱ्याच ठिकाणी हवन देखील केलं जातं. तुम्ही आज अष्टमीला हवन करू शकतात. काही ठिकाणी नवमीला हवन केलं जातं, ते देखील तुम्ही नवमीच्या दिवशी करू शकतात. आता असं म्हणतात आपण नवरात्रीत नऊ दिवसांचे उपवास धरलेले असतात. मग हे नऊ दिवसांचे उपवास नवव्या दिवशी संध्याकाळी पूर्ण होतात. मग तुम्ही नवव्या माळीला दुपारी जर का घट हलवत असाल तर तुम्ही संध्याकाळी तुमचा उपवास सोडायचा आहे. म्हणजे संपूर्ण नऊ दिवसाचे उपवास तुमचे हे घडणार आहेत. यानंतर बघा, घट हलवताना तो कसा हलवायचा आणि कोणत्या दिशेला हलवायचा. आता घटाचं विसर्जन तुम्ही ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य बनवायचा आहे. पुरणाचा नैवेद्य तुम्हाला घटाला देवांना दाखवायचा आहे. पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असते. तुमच्याकडे जर का दिवे बनवले जात असेल तर तुम्ही अकरा किंवा एकवीस पुरणाचे दिवे बनवू शकतात. पुरणाचे दिवे कसे बनवायचे तर बघा, तुम्ही आपण जसे पंतीचे दिवे बनवतो, कणकेचे दिवे बनवतो, तसे तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकतात. किंवा तुम्ही एका ताटामध्ये पुरण एकसारखं हाताने थापून घ्या, त्यामध्ये तुम्हाला अकरा दिवे बनवायचे असेल तर बोटाने अकरा खड्डे करा, एकवीस दिवे बनवायचे असतील तर एकवीस दिवे एकवीस खड्डे करा आणि तुम्हाला यामध्ये फुलवात, जोड फुलवात घ्यायची आहे आणि तुपाचे दिवे लावायचे आहे. याने तुम्हाला देवाची आरती करायची आहे. त्यानंतर आरती झाल्यावर तुम्हाला घट हलवायचा आहे. घट हलवताना तो आपल्याला उत्तर दिशेकडे हलवायचा आहे. घट तुम्ही उत्तर दिशेकडे थोडा सरकवा आणि पुन्हा जागेवर हल जागेवर आणा. याला घट हलवणं म्हणतं. यानंतर तुम्हाला तळी आरती करायची आहे. देवीची तळी आरती करणं हे गरजेचं आहे. तो एक आपला कुलाचार कुलधर्म आहे. त्यामुळे तुम्ही आरती झाल्यानंतर लगेच तळी करू शकतात. काही ठिकाणी संध्याकाळी तळी भरली जाते. तुमच्याकडे जर का रात्री तळी भरली जात असेल तर तुम्ही दुपारी घट हलवून रात्री तळी भरा किंवा लगेच तुम्ही घट हलवल्यानंतर तळी भरली तरी चालेल. या पद्धतीने तुम्हाला घटाचे विसर्जन करायचे आहे. तळी भरताना आपल्याला जे धान्य उगवलेलं आहे हे धान्य देखील ताटामध्ये घ्यायचं असतं. हे धान्य आपल्याला दसऱ्याच्या दिवशी देवांना, सर्व देवांना अर्पण करायचं आहे. जर का तुमच्याकडे तळी दसऱ्याच्या दिवशी भरली जात असेल तर धान्य थोडं तुम्हाला तळीच्या ताटात घ्यायचं आहे. सर्व देवांना तुम्हाला हे धान्य ठेवायचं आहे. थोडंसं धान्य तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हलवलेला हा घट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तसाच देवघरासमोर जिथे असेल तिथेच ठेवायचा आहे आणि दसरा झाल्यानंतर तुम्हाला हा घट विसर्जन करायचा आहे. आता बऱ्याच वेळेला आपण पाण्यात घट विसर्जन करतो, परंतु इथे तिथे कुठेही घट असाच टाकू नका, कारण त्याची आपण नऊ दिवस पूजा केलेली असते. देवी स्वरूप त्याची पूजा करतो आपण, त्यामुळे हा घट तुम्ही पाण्यात विसर्जित करा किंवा तुम्ही तुमच्याकडे झाडं असतील तर झाडांमध्ये त्याची माती टाकून द्या, कुंडीमध्ये माती टाकून द्या, परंतु ही माती कुठेही कशीही टाकू नका. उखरड्यावर, आजूबाजूला, रस्त्याच्या कडेला कुठेही घट ठेवू नका, कारण नऊ दिवस आपण एवढं भक्तिभावाने उपवास करून नऊ दिवस माळा चढवून नऊ दिवस अखंड दिवा लावून या घटाची आपण पूजा केलेली असते. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर नक्कीच शे नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांना व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.